जैसे नोटिस आई, ये नोटिस चावड़ी की नोटिस है, तो मोजमाप अगर हो रही है तो मोजमाप में यहाँ पे मेरा गट नंबर है, यहाँ पे कुछ नाम ही नहीं है, तो मैं इस नोटिस को किस तरह से समझूं कि मुझे नोटिस
हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो। जय जवान जय किसान, जय जवान जय किसान, जय जवान जय किसान, जय जवान जय किसान।
तो उसको एक गवर्नमेंट नौकरी अगर मिल गई तो वो क्या है, थोड़ा सा अपना जीवन यापन अपनी जिंदगी वो जी सकता है। तो मेन वो है कि भाई उसके मिले। पांचवी ये है कि जो किसान जिसकी पूरी खेती जा रही है, अब उसको पैसे नहीं होना, पैसे लेके मैं क्या करूँ, पैसे तो आज ख़त्म हो जाएंगे, कल ख़त्म हो जाएंगे। तो उसकी जैसी मानो डिमांड है कि भाई मुझे पैसे नहीं होना, तो गवर्नमेंट के अंडर में जो खेती है वो रिप्लेसमेंट में उनको वो खेती दी जाए।
हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो।
आपण नेमका नाही मग 15 लाख वो सब आ जाएंगे ना, एडवांस देगा ना क्लियर करके आ जाएंगे सर, वैसा कभी नहीं है। ऐसा कैसे नहीं आएगा?
और फिर
रेट तो कमीच आहे ना, रेट एकदम कमी आहे.
तो बेकार होऊन जाईल, आणि नायब
मग सर ते डबल फसली शेती आहे त्यांच्या कसं होणार?
त्याच्या हिशोबात रेट भेटेल ना.
नायब तहसीलदार कोण आहे?
डबल फसली शेती आहे, जसे आता हे रोड टचिंग शेती आहे, या शेती आता वेगळ्याच भावाला
हो.
साहेब, मग शासनाला तर तुम्ही कळवणार ना ह्या गोष्टी.
जाऊन राहिली, जे आतमधली शेती
तसं नाही, तो रेट एकच राहणार आहे गावाच्या
तुम्हाला रिमार्क करायचे आहे ते रिमार्क होऊ देणार नाही, हे आमचे म्हणणे आहे. आमची जोपर्यंत मीटिंग लागत नाही तोपर्यंत.
हे तिसरा नोटीस दिलेला आहे, तिसरा नोटीस. तीन नोटीस नंतर काहीतरी ऍक्शन व्हायला पाहिजे होते ना. एक 5 मिनिटं जर गावात येऊन शेतकऱ्यांसोबत एक मीटिंग जरी ठेवली असती ग्रामपंचायत, ते शेतकरी सही करतात, सह्या काही राहिल्याच नाही.
जाणतून आपलं नाव लिहू.
घेताय सर.
काय आहे तुमचं?
माझं नाव सतीश गणेश पटले आहे. आमचे जे 49 आर जमीन आहे ते पूर्णच चाललेली आहे. याच्यानंतर आम्ही काय करणार न काय होईल याचं काही भान नाही आहे. आम्हाला त्या मोबदल्या चांगला रेट मिळाला पाहिजे ना, जे आमच्या मागण्या आहेत सर्व्हिस रोड चांगला 5 पट मोबदला ते पूर्ण आम्हाला मिळायला पाहिजे. समोर आमची जी पिढी येणार आहे ते त्यांना त्रास व्हायला नको आणि ते सुरक्षितपणे आपली आयुष्य म्हणजे करणार आहेत, असे माझी मागणी आहे.
आश्वासन असं कुठल्याही प्रकारचं आश्वासन ह्या अधिकाऱ्याने दिलं नाही. आम्ही आमच्या मागण्या त्यांच्यासमोर ठेवलेल्या आहेत, पण अजूनपर्यंत असं कुठलंही ठोस आश्वासन दिलं नाही. याच्या अगोदर आम्ही SDO साहेबांना आणि जिल्हाधिकारी गोंदिया साहेबांना आम्ही तीनदा म्हणजे आमचे अर्ज, शेतकऱ्यांच्या मागण्याचे जे अर्ज होते ते आम्ही दिलेले आहेत.
त्याच्यात काय काय, कोणत्या कोणत्या मागण्या आहेत, काय काय उल्लेख आहे त्याच्यात?
आमच्या मुख्य मागण्या म्हणजे आजच्या नवीन खरेदी खतानुसार शेतकऱ्यांना 5 पट मोबदला मिळायला हवा आणि दुसरी मागणी म्हणजे शेतीच्या जे हायवे जाणार आहे ते दोन गावाला दोन्ही भागात विभाग करणार, त्यामुळे दुतर्फा आम्हाला सर्व्हिस रोड किंवा ॲक्सेस रोड मिळायला हवा, जेणेकरून आम्हाला आमचे जे काही शेती उपयोग जे काम असणार, कार्य असणार त्याच्यात आम्हाला सहकार्य होईल जाण्या येण्याकरिता. आणि तिसरी मागणी म्हणजे प्रत्येक प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र आणि प्रत्येक शेतकरी कुटुंबातल्या एका शिक्षित तरुणाला सरकारी नोकरी. आणि पाचवी आमची मागणी जी आहे ती की जे शेतकरी भूमिहीन होते त्यांना शासनाकडून शेतीयोग्य जमीन उपलब्ध करून देण्यात यावी. ह्या अशा प्रमुख आमच्या मागण्या आहेत.